घरात ऐंशी वर्षांची आजारी आई झोपली आहे. डीजेच्या कर्कश आवाजाचा तिला त्रास होतोय. आवाज थोडे कमी करा अशी विनंती करणाऱ्या अठ्ठावन्न वर्षीय व्यक्तीस मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तिथेच बसवून ठेवले. कर्कश आवाज थांबलाच नाही, त्यामुळे त्या व्यक्तीला कायमचा बहिरेपणा आला आहे. यापुढे श्रवण यंत्राशिवाय ऐकूच येणार नाही असे डॉक्टरांनी सांगितले. ही घटना देगाव रस्त्यावरील कोयना नगर येथे दोन दिवसांपूर्वी घडली. या प्रकरणी सलगर वस्ती पोलीस ठाण्यात देगाव रस्त्यावरील बीजी ग्रुप मंडळाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोयना नगर येथे राजू यादगिरीकर वय अठ्ठावन्न, राहणार शेरखान वस्ती, कोयना नगर, देगाव रोड यांचे घर आहे. दोन दिवसांपूर्वी हा प्रकार घडला. रात्री साडेनऊच्या सुमारास आवाज थोडा कमी करा असे सांगण्यास राजू हे घराशेजारी असणाऱ्या त्या मंडळात गेले. सोलापूर शहराचे उत्सवप्रिय शहर म्हणून नव्याने ओळख होत आहे. महापुरुषांच्या नावाखाली शहरात अनेक मिरवणुका काढण्यात येतात. त्यामध्ये डॉल्बीचा धनधनाट इतका असतो, त्याचा परिणाम मी भोगत आहे. माझा कोणावरही राग आणि रोष नाही, परंतु शहराची असणारी मूळ ओळख पुसून होत असलेली नवी ओळख बंद व्हावी. ज्या गोष्टीने इतरांना त्रास होईल अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी मी कोणत्याही दहशतीला बळी न पडता पुढाकार घेत आहे. पोलिसात धाव घेतली पण त्यांनीही मला म्हणावे तसं सहकार्य केलं नाही. शहरात असे कोणाच्याही बाबतीत घडले असेल तर त्यांनी पुढे यावे, असे पीडित व्यक्ती भारती कोळी यादगिरीकर म्हणाले. तर यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार काय म्हणाले पहा. तक्रारीची दखल घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यावर्षी मोठे डॉल्बी वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. पोलिसांच्या आवाहनानुसार अनेक मंडळांनी एक बेस व एक टॉप वापरलाय. ही चांगली गोष्ट आहे. भविष्यातही अशाच प्रकारे डॉल्बीचा वापर होणार नाही याची काळजी घेतली जाईल. ज्या मंडळांविरोधात तक्रारी येतात अशांविरुद्ध कारवाई करण्यात येईल असे म्हणाले.